नमस्कार, लोकनामा न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजच्या दिवसभरातील घडामोडी. अंबाजोगाई शिवसेनेचा दिमागदार कामगार मेळावा संपन्न. अंबाजोगाई शिवसेना शहर प्रमुख ऋषिकेश लोमटे यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन संपन्न. मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे तसेच शिवसेना प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे, संपर्क प्रमुख विजय पाटील, युवासेना मराठवाडा निरीक्षक बाजीराव चव्हाण, जिल्हा प्रमुख सचिन मुळूक, युवा व्याख्याते किरण कोरे, प्रदेश समन्वयक वैजनाथ वाघमारे यांच्या उपस्थितीमध्ये आज संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी मान्यवरांचा, प्रमुख पाहुण्यांचा यथोचित सत्कारही करण्यात आला. व्यासपीठावर उपस्थित असलेले प्रसिद्ध व्याख्याते गणेश शिंदे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
आणि मला आपल्याला जाणीव करून द्यायची आहे, समाज हे किती लक्षात ठेवतो मला माहित नाही, पण निसर्ग मात्र तुमचं 1 रुपयाचं सुद्धा उसणं ठेवत नाही. निसर्ग कितीतरी पटीने ते तुम्हाला परत करत असतो. आज समाजातल्या अनेक लोकांचे आशीर्वाद मंगेशजी तुम्ही आणि तुमच्या सगळ्या टीम पर्यंत पोहोचलेला आहे. निश्चित निसर्ग ते कितीतरी पटीनं आपल्याला परत करेल. इथे उपस्थित अनेक तरुण तरुणी आहेत. राजकारण, पक्ष, निवडणुका, हार, जीत, विजय, सत्ता, सत्ताकारण हे सगळं चालू राहील. पण राजकारणातला एक भाग म्हणून जेव्हा आपण अशा प्रकारच्या एखाद्या कक्षाची सुरुवात करता, त्याला सामाजिक योगदान, त्याची सामाजिक जाणीव तुमच्या मनात राहते, ही गोष्ट मात्र फार कौतुकास्पद आहे. आपण कोणत्याही गोष्टीमध्ये हार मानू नका. मी अशी कितीतरी उदाहरणं तुम्हाला देऊ शकेन. कितीतरी बांधवांनी, अगदी पॅराऑलिम्पिक मध्ये असेल, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये दिव्यांग बांधवांनी एक आपला वेगळा ठसा उमटवलेला आपल्याला बघायला मिळेल. आणि म्हणून सगळ्या दिव्यांग बांधवांना माझी विनंती आहे, हार मानू नका, लढायचं, आयुष्यात रडायचं नाही.
संकट बिंकट येत राहतात, भिडायचं. फक्त कधी संकटांच्या समोर छाती काढून उभं राहायचं, कधी दोन पावलं माघार घ्यायची, कधी वळसा घालून निघून जायचं, याचं तारतम्य मात्र आपल्याकडे असलं पाहिजे. भिडायचं म्हणजे प्रत्येकाच्या नादी लागत बसू नका. वेळ किती आहे, सगळेच डोंगर पोखरत नाही बसायचे. एखाद्या डोंगराला वळसा घालायचा, निघून जायचं आपापल्या मार्गाने. तारतम्य ठेवून जगा. मी एक उदाहरण सांगेल. सामोरं जाण्याची ताकद आपल्यामध्ये असावी. दादा, काय व्हायचंय? पोलीस व्हायचंय. अरे टाळ्या वाजवा. तिथे ज्याला चालता येतंय, पळता येतंय, ते म्हणतं मी काय करू आणि कुणाला सांगू. पण एक हा उमदा तरुण, हा कार्यकर्ता म्हणतोय मला पोलीस व्हायचं. पाय नसेल पण मुख्यमंत्री सहायता निधी आणि हा सगळा कक्ष कायम तुझ्यासोबत राहील आणि तुझी सगळी स्वप्न साकार होतील अशी अपेक्षा या ठिकाणी.
मार्गदर्शन ते सुद्धा छत्रपती शिवरायांच्या उदाहरणातून. धन्यवाद. या ठिकाणी दाजी साहेब लोमटे नवाब, स्त्री शक्तीचं ज्वलंत उदाहरण आणि
यावेळी बीड जिल्हा शिवसेना उपप्रमुख गजानन मुडेगावकर यांनी बोलताना म्हटले की,
प्रमुख मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचे OSD, त्याचप्रमाणे या कामगार मेळाव्यासाठी खास संबोधित करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेल्या शिवसेनेच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सचिन भैया मुळूक, युवा सेनेचे मराठवाडा निरीक्षक बाजीराव चव्हाण, या बीड लोकसभेचे संपर्क प्रमुख विजयजी पाटील साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष बाबा रोमटे आणि मान्यवर आणि समोर उपस्थित असलेले माझे सर्व कामगार बंधू आणि भगिनींनो, आपण गेल्या अनेक वर्षापासून, मंगेश भाऊ, गेल्या 10 वर्षापासून मी ह्या कामगाराच्या नोंदी देऊन त्यांना लाभ मिळवून देण्याचं काम आजपर्यंत करत आलेलो आहे. हा मेळावा फक्त या ठिकाणी एका उद्देशासाठी घेण्यात आला की आज आमचे कामगार अतिशय एका मोठ्या संकटामध्ये आहेत. कारण महत्त्वाचा मुद्दा आहे, एवढाच महत्त्वाचा मुद्दा आहे, मी एवढं बोलूनच माझं प्रास्ताविक एक संपवेल. आज कामगाराची नोंदणी करण्यासाठी ग्रामसेवकाचा सही शिक्का आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. कारण तशी त्या ह्याच्यामध्ये आट टाकलेली आहे की ग्रामसेवकाचा सही शिक्का असल्याशिवाय आपल्या बांधकाम कामगाराची नोंदणी होत नाही आणि त्यांना तो लाभ मिळत नाही. परंतु आज बीड जिल्ह्यामध्ये आणि त्यातल्या त्यात अंबाजोगाई तालुक्यामध्ये तर फारच ठीक आहे, काही लोकांनी बोगस हे कामं केले असतील, परंतु त्यामुळं गव्हासोबत किडे जसे रगडले जातात तसं या ठिकाणी आमचे सर्व कामगार बांधव मंगेश तरी पूर्ण सगळे बांधकाम कामगार नोंदणीत मजूर आहेत. आणि आज आणि दरवर्षी त्याचं रिन्यू करावं लागतं, त्यामुळं दर वर्षाला एकदा ग्रामसेवकाकडे ह्यांना सही शिक्का घ्यायला जावं लागतं. परंतु ग्रामसेवकाचा सही शिक्का यासाठी आज खूप मोठी अडवणूक होत आहे, त्यामुळं कामगारांना लाभ ते लाभापासून वंचित राहतात. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनीच ह्या योजनेला खरं तर म्हणजे मोठं जर कोणी केलं असेल तर या आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी स्वतः लक्ष घालून ही जी बांधकाम योजना आहे, ही बांधकाम कामगार आहेत यांच्यासाठी ही योजना आणली. अतिशय लोकांना याचा आपण बरेच आतापर्यंत पेट्या, साहित्य किंवा भांड्याचं आणि आजही आपण आज सगळ्यांची चर्चा करून सगळ्या कामगारांची होणारी अडवणूक हे लक्षात घेऊन या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी जमलो. तर आमची सर्वांच्या वतीनं सर्व बांधकाम कामगार असू द्यात किंवा त्यातल्या त्यात नगर परिषदचे कर्मचारी आहेत आमचे, त्यांचा वेतनाचा प्रश्न आहे तो पण फार गंभीर आहे. कारण अंबाजोगाई शहर स्वच्छता अंबाजोगाई शहरात ग्राउंड लेवलचं काम कोण करतात तर हे आमचे स्वच्छता कर्मचारी करतात. त्यांच्यामुळं आज आम्हाला रस्त्याहून चालता येते. त्यांनी जर काम बंद केलं तर आपल्याला रोगराईसारख्या आणि बऱ्याच प्रश्नाला सामोरे जावं लागेल. तर हे आमचे दोन महत्त्वाचे विषय आहेत. या निमित्तानं मी तुमच्यासमोर मांडत आहे. मी लेखी निवेदन पण देतो आणि आपल्या सर्वांच्या वतीनं त्याला विनंती करतो की त्यांनी तेवढे आमचे दोन प्रश्न सोडवावे. एवढंच बोलून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजचा हा कार्यक्रम पूर्णपणे मंगेशजी चिवटे साहेबांनी
यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख सचिन मुळूक यांनी उपजिल्हाप्रमुख गजानन मुडेगावकर तसेच शहर प्रमुख ऋषिकेश लोमटे यांचे कौतुक केले.
साहेबांचं अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो. परंतु हा सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी येथील शहर प्रमुख ऋषिकेशजी लोमटे आणि गजाननजी उपजिल्हा प्रमुख यांनी जे ताकद लावून हा कार्यक्रम यशस्वी केला त्यांचंही या ठिकाणी मी अभिनंदन आणि त्यांनाही धन्यवाद देतो.
हाताचं आणि पायाचं वाटप होतं आणि आज आमचे शहर प्रमुख आणि उपजिल्हा प्रमुख गजानन भाऊ आणि ऋषिकेश यांनी बांधकाम कामगारासाठी, उजव्या बाजूला थोडा आवाज थांबवा, बांधकाम कामगारासाठी जो मेळावा घेतलाय, मला तर खूप आनंद होतोय की या बांधकाम कामगाराचा विचार करणारं कोणीतरी आहे, त्यांच्या भावना जाणून घेणारं कोणीतरी आहे. कारण आज
भावना घेऊन महाराष्ट्रभर फिरणारे आजचे प्रमुख सत्कार मूर्ती प्रमुख मार्गदर्शक सन्माननीय मंगेशदादा चिवटे ज्यांचं मार्गदर्शन आज मुख्यतः होणार आहे. काल त्या नसल्यामुळं थोडं मला मराठवाड्यातले असून सुद्धा स्वतःचं एक वेगळं अस्तित्व ज्यांनी निर्माण केलं. खरं तर इथं आल्या आल्या मी बघितलं की मंचावरच्या सगळ्या माणसांना फेटे आहेत, फक्त माझ्या मते बाजीराव दादांना एक फेटा नाही आणि ऋषिकेश दादांना कदाचित असं असेल की निकाला दिवशीच फेटा घालायचा, असं काय जर यांच्या डोक्यात असेल तर ते काय मला माहीत नाही. आता जिल्हा प्रमुखांना सुद्धा नाही, पण त्यांनी थोडा वेळ घातला होता, नंतर काढला, त्यामुळे त्यांच्याबद्दल मी काय सांगणार नाही. अशा तुमचे सन्माननीय बाजीराव दादा चव्हाण, सन्माननीय जिल्हा प्रमुख आणि शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचं काम महाराष्ट्रभर घेऊन
जगदवंद्य छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर जी आनंद दिघे साहेब यांच्या चरणी त्रिवार नतमस्तक होतो. आणि आज आपला कामगार मेळावा आहे. ह्या कामगार मेळाव्याला विशेष करून, तसं तर नेहमीच पण विशेष करून आपल्या शिवसेनेचे कामगार मंत्री स्वर्गीय साबेरभाई शेख यांच्या चरणी त्रिवार नतमस्तक होतो.
सगळ्यांचे नावं तुम्हाला माहीतच झालेत, नावं घेत नाही. दादा, अंबाजोगाई ही भूमी चळवळीचं केंद्र आहे. इथं हैदराबाद मुक्ती संग्रामाची लढाई इथून सुरू झालेली आहे. स्वामी रामानंद तीर्थांची ही कर्मभूमी आहे. त्यामुळं ह्या भूमीत जी चळवळ उभा राहते तिचा आदर्श महाराष्ट्रानं पहिल्यापासून घेतलेला आणि यानंतरही घेईल. दादा, आपल्या समोर एक कल्पना मांडतो. मी 2-3च मुद्दे घेतलेत, जास्त वाढवत नाही भाषण. 23 जानेवारी हा बाळासाहेबांचा जन्मदिवस आहे आणि 27 जानेवारी हा दिघे साहेबांचा जन्मदिवस आहे. महाराष्ट्रातला पहिला प्रयोग हा अंबाजोगाईत चालू होईल. जागर गुरु शिष्यांचा गुरु जन्मोत्सव, गुरु शिष्य जन्मोत्सव हा कार्यक्रम इथून येत्या जानेवारीपासून चालू होईल आणि याचा आदर्श आम्ही महाराष्ट्राला घालून दिल्याशिवाय राहणार नाही. दिघे साहेबांचे, बाळासाहेबांचे विचार हे खेडोपाडी जनमानसांपर्यंत पोहोचवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं आपल्याला सांगतो. दादा, आज हा कामगार मेळावा आहे. या कामगार मेळाव्यानिमित्त आपल्या दोन युनियनचे, आपली सफाई कामगार युनियन आहे आणि ऑटो रिक्षा युनियन आहे, त्या दोघांचे निवेदन मी आपल्याला देतो. ते शिंदे साहेबांपर्यंत आपण पोहोचून याच्यावर लवकरात लवकर कारवाई करून मार्ग काढावा एवढी विनंती करतो. तर आपल्या सफाई कामगारांचं जे निवेदन आहे ते स्वतंत्र कंत्राटदार सफाई कामगार यांना कायम किंवा रोजंदारीवर सफाई कामगार म्हणून घेण्याबाबत आपण प्रयत्न करावे एवढी विनंती करतो. आणि अंबाजोगाईचं बस स्थानक, अंबाजोगाई म्हणजे 6 तालुक्याला अटॅच असणारा गाव आहे, तर त्यामुळे या बस स्थानकावर रात्री बेरात्री कधीही बस येतात, प्रवाशांची गैरसोय होऊ नये म्हणून. आता विकास मोठ झालाय, हा विकास सगळा आपल्या शिंदे साहेबांच्याच मंत्रालयातून झालाय, नगर विकासच्याच खात्यातून झालेला आहे. विकास झालाय, रस्ते मोठे झाले, पण हे आपले 40-50 ऑटो कामगार युनियनचे लोक आहेत आपल्या शिवसेनेचे, त्यांना कायम तिथं त्यांचा ऑटो युनियनसाठी जागा करून देण्याबाबत आपण परिवहन मंत्रालयाकडून एक आदेश पारित करावा एवढी विनंती करतो. हे आपलं शहर मध्यवर्ती कार्यालयाचं हे जे उद्घाटन आहे हे आज झालेलं आहे असंही मी जाहीर करतो. आणि ज्या पद्धतीनं ठाण्यामध्ये दिघे साहेबांनी 24/7 जसं आनंद आश्रम जनसामान्यांच्या न्याय व हक्कासाठी चालू केलं, त्याच धर्तीवर जसं मंगेश सरनी काल सांगितलं त्याचप्रमाणे माझ्या माता भगिनी, माझ्या आई, माझ्या सर्व बंधू, ज्येष्ठ बंधू तसेच सर्व वृद्ध आपले माणसं यांच्यासाठी सर्व शासनाच्या स्कीम, शासनाच्या योजना या तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी, तसेच कुणावर अन्याय जर होत असेल तर शिवसेना स्टाईलनं उत्तर देण्यासाठी हे कार्यालय 24 तास चालू राहील एवढं वचन आपल्या समोर देतो. आणि येणाऱ्या काळात अंबाजोगाई नगरपालिका, अंबाजोगाई पंचायत समिती, जिल्हा परिषदचे सही गट आणि दादा आपण जर प्रयत्न केला तर केज विधानसभेवर एक हाती भगवा फडकवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, एवढं वचन आपल्याला देऊन मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तिच्याबरोबर सेल्फी काढण्यासाठी आणि फोटो काढण्यासाठी धडपडतायत. मला सांगा हो की तिथं आम्ही भेदभाव केला का? एकनाथ शिंदे साहेबांनी, मंगेशदादा चिवटेंनी, वैद्यकीय सहायता कक्षांनी, शिवसेनेनी भेदभाव केला का की बुरख्यात आलेल्या महिलेला आम्ही मदत नाही करणार? अरे बाई, बुरख्यात असू दे किंवा पदरात असू दे, आई आई असते. ती आई पण आम्ही ओळखलं आणि म्हणून वैद्यकीय सहायता कक्ष, वैद्यकीय सहायता कक्षाचा पाया माणुसकी आहे आणि त्या माणुसकीवर आम्ही काम करतो की उसे गीता
आणि 20% राजकारण ही शिकवण दिली त्या हिंदुहृदय वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करतो, ज्यांनी जनसेवा हीच ईश्वर सेवा समजून काम करा असा आपल्या जीवनातील कृतीतून संदेश दिला, अशा गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या स्मृतींना देखील विनम्र अभिवादन करतो. आज आई योगेश्वरीच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या आपल्या या बीड जिल्ह्यातील अंबानगरीमध्ये, अंबाजोगाईमध्ये अतिशय छान अशा उपक्रमाचं आपल्या दिव्यांग बांधवांना कृत्रिम हात आणि पाय या उपक्रमाचं जयपूर फूट या मोफत वितरण कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल आणि आपल्या बांधकाम कामगारांना, कष्टकऱ्यांना, शेतकरी बांधवांना महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून, संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून या सगळ्या आपल्या कष्टकरी बांधवांना ती समोर जी या ठिकाणी पेटी आहे, या सगळ्या बांधकाम कामगारांना साहित्य किट वाटप कार्यक्रमाच्या आयोजन केल्याबद्दल आणि मला खात्री आहे की फक्त हे किट वाटप करून गजानन आणि ऋषिकेश आपल्याला थांबायचं नाही, तर पुढच्या एक 8-15 दिवसामध्ये ज्यांचे ज्यांची या कामगार बांधवांची कार्यक्रमाच्या आयोजनासाठी अथक आणि अविश्रांत मेहनत घेणारे आमचे ऋषिकेशजी लोमटे आणि गजाननजी गुडेगावकर यांचं जोरदार टाळ्या वाजवून आपण सुरुवातीला असं अभिनंदन करू. शिवसेनेच्या फादर बॉडीमध्ये या ठिकाणी ते काम करतायत. खरं तर पक्ष संघटनेमध्ये एक व्यक्ती एक पद या पद्धतीनं काम केलं जातं सचिन भाऊ, मात्र तरी देखील त्यांचा रुग्णसेवेकडचा कल पाहता आज या ठिकाणी आमचे कक्षप्रमुख रामहरी राऊत आहे शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे, त्यांच्याशी मी व्यासपीठावरच काही वेळापूर्वी चर्चा केली आणि आमच्या दोघांच्या चर्चेअंती आम्ही असा निर्णय केलेला आहे की या बीड जिल्ह्याच्या शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या कक्षप्रमुखपदी आजपासूनच ऋषिकेश लोमटे यांची नियुक्ती या ठिकाणी आम्ही जाहीर करतो आहे. आणि या शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या उपजिल्हा कक्षप्रमुखपदी श्री गजाननजी मुडेगावकर यांची देखील नियुक्ती या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही जाहीर करतो आहे.
माझी या द्वयींना विनंती आहे की राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ज्या पद्धतीनं काम करतात, समाजातील गोरगरीब लोकांना डोळ्यांसमोर ठेवून, समाजातील शेवटच्या घटकातील माणसाला डोळ्यासमोर ठेवून, रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा समजून ज्या पद्धतीनं काम करतात, आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब ज्या पद्धतीनं काम करतात, तीच भावना डोळ्यासमोर ठेवून, तेच ध्येय आणि उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला काम करायचं आहे. आणि फक्त ताईंनी आता उल्लेख केला ज्योतिताईंनी की बाबा ही जयवीरूची जोडी आहे, तर ताई ही जयवीरूची जोडी नाही, त्रिमूर्ती आहे. या जयवीरूच्या जोडीमध्ये आमचे रामहरी राऊत सुद्धा आता समाविष्ट झालेले आहेत. त्याच्यामुळे आता ही त्रिमूर्ती किंवा त्रिदेव झालेले आहेत. आणि अंबाजोगाई मधल्या केज विधानसभा मतदारसंघातील सर्व आपल्या नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी या ठिकाणी ते सदैव उपलब्ध आहे.